डोमेस्टिक व्हायोलन्स किंवा घरगुती हिंसाचाराच्या केसेस कोणत्या न्यायालयात चालवल्या जातात किंवा कोणत्या न्यायालयाला ते क्षेत्राधिकार दिलेला आहे, तर याबाबतची जी माहिती आहे ती सेक्शन 27 डोमेस्टिक व्हायोलन्स ॲक्टमध्ये दिलेली आहे. आणि सेक्शन 27प्रमाणे जर पीडित महिला किंवा ज्या महिलेला हिंसाचार झाला आहे ती व्यक्ती कुठं राहते किंवा जी तिथं नोकरी करत असते तिथं किंवा ती बिझनेस करत असते तिथं. आता सेकंड पॉईंट की रिस्पॉन्डंट म्हणजेच ज्यांनी हिंसाचार केला तो व्यक्ती कुठं राहतो तिथं, नंतर तो व्यक्ती जिथं नोकरी करत असतो तिथं किंवा तो रिस्पॉन्डंट जिथं बिझनेस करत असतो तिथंच, म्हणजे ज्याच्यावर आरोप आहे तो. आणि थर्ड पॉईंट म्हणजे जिथं कॉज ऑफ ॲक्शन घडली किंवा जिथं हिंसाचाराची घटना घडली अशा ठिकाणी, या तीन ठिकाणी ही डोमेस्टिक व्हायलन्सची केस चालवण्याची त्या न्यायालयाला अधिकार आहे किंवा त्याला ज्युरिडिक्शन म्हटलं जातं किंवा क्षेत्राधिकार म्हटलं जातं.